नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मध्यंतरी मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्याच्यामध्ये आफ्रिकन देशांमध्ये अमेरिका कसा खास स्वारस्य दाखवते आहे आणि खरं बघायचं झालं तर आफ्रिकेसारख्या खंडामधून पाश्चात्यांना आता पळता भुई थोडी होणार आहे. त्यांना कळतं आहे की आपल्याला तर बाहेर पडायचं आहे, परंतु संपूर्ण आफ्रिकेचा घास हा रशिया, भारत किंवा चीनच्या घशात जाऊ नये, ब्रिक्सच्या घशात जाऊ नये म्हणून देखील त्यांना चिंता आहे. तेव्हा अमेरिका असेल किंवा युरोपियन युनियन मधले महत्वाचे देश असतील, हे आफ्रिकेमधला आपला प्रभाव कमी होत जाणार हे सत्य तर त्यांनी स्वीकारलेलं आहे, पण त्याचा कंट्रोल त्यांना सोडायचा नाहीये. आणि त्याच्यासाठी त्यांनी एक ज्याला प्रॉक्सी म्हणतात ना, म्हणजे आपल्या ऐवजी कोणीतरी काम करणारा असतो, प्रॉक्सी वॉर म्हणतो नाही का आपण, भारत आणि पाकिस्तान, पाकिस्तानला युद्ध तर करायचंय आणि सैनिक पाठवता येत नाही, मग ते प्रॉक्सी वॉर पाठवतं, म्हणजे लष्कर ए तोयबाचा उपयोग करतात, जैश ए मोहम्मदचा उपयोग करतात, त्याला प्रॉक्सी वॉर म्हणतात. तसा आपला एक प्रॉक्सी हा आफ्रिकेत नेऊन बसवण्याचा प्रयत्न आता चाललेला आहे आणि तो ती भूमिका जी आहे ती कतारवरती सोडण्यात आलेली आहे. कतारने पैशाचा ओघ लावलेला आहे आणि त्याच्या जोरावरती या लोकांना जिंकून घेतलेलं आहे. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये मी कतार आणि सुदान यांच्यामधली जी टसल चालू आहे त्याच्यावरती व्हिडिओ केला होता आणि ती जी काही टसल आहे त्याचा दुष्परिणाम आज संयुक्त अरब अमिरातीला कसा भोगावा लागतोय ह्याच्यावर सुद्धा व्हिडिओ केला होता. तो आठवत असेल तुम्हाला. तेव्हा आफ्रिकेमध्ये अशा पद्धत वेगळ्या पद्धतीने अमेरिका आपला नियंत्रण ठेवायला बघते आहे, हे समान सूत्र आहे. हे हा व्हिडिओ करते ना करते तोवर ट्रम्प यांचं एक स्टेटमेंट आलं आणि पुन्हा एकदा एक धक्का बसला. आणि त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की नायजेरियामध्ये ख्रिश्चनांची वंशहत्या केली जाते. बघा, हे अतिशय बोलकं त्यांचं विधान आहे आणि त्याच्यामुळे ते असं म्हणतात की इस्लामी फायटर्स तिकडे जे आहेत नायजेरियामधले, ते फायटर्स हे तिथल्या ख्रिश्चनांना मारून टाकतायत. तिथे मास किलिंग्स म्हणजे मोठ्या प्रमाणावरती लोक मारले जात आहेत इस्लामी ग्रुप कडून आणि त्याच्यासाठी म्हणून कदाचित आम्ही अमेरिका तिथे लष्करी कारवाई करू शकतो. हिंट केलेलं आहे त्यांनी. अर्थात हिंट म्हणजे थोडीशी एक सूचना दिल्यासारखं आहे, प्रत्यक्षात तसं घडेल असं नाहीये, पण म्हणजे ट्रूप्स जातील की नाही शंका आहे तिथे, पण तिथे कदाचित एअर स्ट्राईक्स होऊ शकतात, हवाई हल्ले होऊ शकतात. या सगळ्या ही जी परिस्थिती अचानकच कसं काय हे सगळं झालं असा आपण विचार करू, पण त्याच्या अगोदर जेव्हा ट्रम्प हे ह्याच्यामध्ये आलेले होते, दोह्याला आले होते कतारमध्ये. त्यांनी पाच देशांचा दौरा केला, त्यातला सर्वात गाजला तो कतारमधला, कारण कतार आणि अमेरिका यांचं जे एकंदरीत गुळपीट होताना दिसतंय आपल्याला, त्याच्यामध्ये या गोष्टी आता हळूहळू उघड होताना दिसतायत. त्यावेळी जेव्हा त्यांनी कतारला भेट दिली तेव्हा एक महत्वाची नायजेरियन कंपनी तिकडे आलेली होती आणि तो सगळा जो घोळ होता, घोळका जमलेला होता बिझनेसमॅनचा, त्याच्यामध्ये एकच कृष्णवर्णीय माणूस होता आणि तो अँगॉट नावाची जी कंपनी आहे नायजेरियाची, जी ऑइल कंपनी आहे, तेलाचं प्रोडक्शन बघते, त्या कंपनीचे ते सर्वेसर्वा होते आणि ते त्या घोळक्यामध्ये हजर होते. त्यांचा आणि ट्रम्प यांचा हस्तांदोलन करतानाचा सुद्धा फोटो तुम्हाला बघायला मिळेल. तेव्हा नायजेरियामधला हा उद्योगपती मध्य पूर्वेला भेट देत आहेत ट्रम्प आणि तिथे का कडमडतो हा प्रश्न खरा तेव्हा पडायला पाहिजे होता, पण तो पडला नाही, वस्तुस्थिती आहे. आता मात्र ते जे धागे आहेत ते जुळून येताना दिसत आहेत. ह्याला अँगॉटला तिथे बोलवायचं आणि तिथे काही चर्चा काय झाली असेल नेमकी, ट्रम्प तर अतिशय आनंदात दिसत होते त्यावेळेला. त्यांनी एक लक्षात येतं आपल्याला की हा माणूस कतारमध्ये पोहोचला आणि त्याच्यानंतर कतारमधली जी एक महत्वाची कंपनी आहे फ्युचर युनियन, या फ्युचर युनियननी आपण नायजेरियामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतोय असं जाहीर केलं. जवळजवळ तीनशे बिलियन डॉलर ते तिथे टाकायला तयार झालेले आहेत आणि ह्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे त्यांना काय करून पाहिजे आहे ते, त्याच्यासाठीच अँगोट तिकडे आलेले होते. आणि मग ह्या सगळ्याला पुन्हा एकदा पार्श्वभूमी कोणाची आहे तर जॅरेड कुशनरची. जॅरेड कुशनर हे ट्रम्प यांचे जावई आहेत, ते सुद्धा तिथे मध्ये मध्ये लुडबुडत होते. ते त्यांची जी अरब सूत्र आहेत त्यांचे प्रतिनिधी म्हणून वागल्यासारखे या सगळ्या डीलमध्ये त्यांचा सहभाग आहे असं दिसतंय एकंदरीत. त्यामुळे नायजेरियाचं जे सगळं प्रकरण आहे ते अतिशय नाजूक आहे, लक्षात घ्या. म्हणजे पहिल्यांदा आधी ट्रम्प कतारला जातात, कतारमध्ये हा एक कृष्णवर्णीय बिझनेसमन येतो, मग कतार डिक्लेअर करतं की आम्ही तिथे गुंतवणूक करणार आहोत, त्याच्या मागोमाग जॅरेड कुशनरच्या भेटी सुरू होतात आणि मग अचानक सुदान मधला प्रश्न जो झाला त्याच्यानंतर ताबडतोबीने नायजेरियाचा प्रश्न ट्रम्प उचलून धरतात आणि तिथे ख्रिश्चनांची कशी वंशहत्या होते आहे. आता एकंदरीतच एखादा माणूस जर का वरवर तुम्ही बघाल तर तुम्ही म्हणाल हा ते चार्ली कर्क मारले गेले, मग तिथे ती ख्रिश्चॅनिटीची एक लहर आलेली आहे आणि त्या पॉलिटिकल परिस्थितीचा फायदा घेण्यासाठी म्हणून ट्रम्प अमेरिकेमध्ये सुद्धा आपलं आपण कसे ट्रम्प ख्रिश्चनांचे कैवारी आहोत म्हणून ट्रम्प दाखवू इच्छितात. हे तर सरळ कन्क्लुजन कोणी काढू शकेल, पण त्याच्या मागे हा जो पैशाचा प्रवाह आहे ना त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. त्या ट्रम्प यांना पुन्हा एकदा नायजेरियामधल्या ख्रिश्चनांशी काही कर्तव्य नाही असं दिसतं. त्यांना कर्तव्य जे आहे ते त्या गुंतवणुकीशी कर्तव्य आहे आणि आफ्रिकेमधले हे जे रिसोर्सेस आहेत ते रिसोर्सेस ब्रिक्सना मिळू नये ह्याच्यासाठी जी व्यूहरचना झालेली आहे त्याच्यामध्ये म्हणून कतार हे बाहुलं तिकडे नेऊन बसवलं जातंय. पण कतार हे बाहुलं कितपत राहील मला शंका आहे. जो माणूस पैसा सोडतो तो असा तसाच सोडत नाही, तो स्वतःचंही कंट्रोल ठेवणार ह्याची कल्पना खरी म्हणजे अमेरिकेला यायला पाहिजे, परंतु त्यांचे आता सध्या डोळे बांधलेले आहेत आणि त्यांना ते दिसणं अशक्य आहे. नायजेरियामध्ये काहीही घडत नाही असंही नाहीये, तिथे हिंसक घटना तर घडलेल्या आहेत. म्हणजे ट्रम्प यांनी काय त्या he has not invented them, तिथे हिंसक घटना घडत आहेत. त्यामुळे चाड हा जो त्यांचा शेजारचा देश आहे त्या देशाने नायजेरियाशी आपली असलेली जी सीमा आहे ती पूर्णपणे बंद केलेली आहे. कारण त्यांचं म्हणणं असं की तिथे जे काही होत आहे त्याच्यातून सुटणारे जे हल्लेखोर असतील समजा त्यांच्यावर कारवाई केली गेली तर ते आमच्या देशात आम्हाला यायला नकोय, कारण इथे हे इस्लामी मिलिटंट जे आहेत ते चाडमध्ये यायला नकोयत. आणि म्हणून त्यांनी ताबडतोब ट्रम्पनी स्टेटमेंट दिलं की तिथे अमेरिका कारवाई करू शकते, हस्तक्षेप करू शकते असं म्हटल्यानंतर ताबडतोबीने या घटना घडल्या. याचा अर्थ एवढाच आहे की नायजेरियामध्ये जी काही पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी आहे इस्लामी दहशतवाद्यांमुळे त्याच्याकडे लक्ष दिल्याशिवाय तिथे आपली गुंतवणूक स्थिर नाही हेही त्यांच्या लक्षात आलं असेल तेव्हा त्या प्रश्नाचा बंदोबस्त करायला पाहिजे. आणि मग तो बंदोबस्त पुढे करायचा तर कतारनी इथून खिंडार पाडायचं, आपण तिथून खिंडार पाडायचं, जेणेकरून ही जी काही परिस्थिती तयार होईल त्याच्यामध्ये ब्रिक्सचे लोक आहेत ते बाजूला राहतील. तर हे सगळं जे आहे ऑक्टोबर एकतीस रोजीचं हे स्टेटमेंट आहे. आज मी सहा तारखेला, कारण हे सगळे धागे दोरे जे आहेत ते जुळवून आणायला थोडासा वेळ लागला. इतरांनी नुसता उल्लेख केलेला आहे नायजेरियामध्ये हिंसक हल्ले झाले आणि ट्रम्पना ख्रिश्चन मतपेटीची फार पर्वा असल्यामुळे म्हणजे असं ते दाखवतात म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलं, परंतु ती ते अर्ध सत्य आहे. पूर्ण सत्य हे आहे की हा जो आर्थिक प्रवाह आहे त्याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. तुम्ही म्हणाल की नायजेरिया कुठे काय, नायजेरियात पहिल्यापासून अमेरिकन ऑइल कंपन्या आहेत खरं सांगायचं तर, पण आणि त्या बरीच वर्ष काम करतायत. तिथेच मोदीजी जाऊन आले, तुम्हाला आठवत असेल दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबरमध्ये नरेंद्र मोदी हे नायजेरियाच्या ट्रिपवर गेले आणि त्यांना सर्वोच्च नागरिक सन्मान सुद्धा मिळालेला होता. मला वाटतं त्यांचे जे माजी राष्ट्रपती मोहम्मदू यांचं निधन झाल्यानंतर मोदींनी एक ट्विट पण केलेलं होतं त्यांच्या सांत्वनासाठी म्हणून. त्या असे संबंध मोदींनी नायजेरियामध्ये डेव्हलप करत आणलेले आहेत, पण ह्या ज्या घटना आहेत ह्या घटना दे are going to be overriding. आणि तुम्हाला तुमचा प्रभाव टिकवायचा असेल तर तुम्हाला काहीतरी स्पेशल तिकडे करायला पाहिजे, हाताळणी करायला पाहिजे. ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे मित्रांनो. अं, कशा होत आहेत गोष्टी ते बघू आपण, पण मी एवढंच म्हणू शकते की आफ्रिका आता अशांत, तुम्हाला दिसेल की अमेरिकेचा जो खेळ चाललेला आहे तो पहिल्यांदा म्हणजे भारताचे जे शेजारी देश आहेत त्याच्यामधून चीनचा प्रभाव कमी करण्याच्या खेळी अमेरिकेने केल्या, त्यानंतर मध्य पूर्वेमध्ये त्यांनी केल्या आणि हे झाल्यानंतर आता त्यांनी लक्ष आफ्रिकेकडे वळवलेलं आहे आणि त्याच जोडीला ते साऊथ एशियामध्ये सुद्धा जाऊन आले, कारण तिथे सुद्धा चीनचा प्रभाव आहे. तेव्हा सध्याच्या घडीला कितीही काही त्यांनी म्हटलं तरी लक्ष त्यांचं चीन आहे ही गोष्ट स्पष्ट आहे. पण केवळ चीन आहे का ब्रिक्सचे सगळे देश, कारण रशिया तर आहेतच, भारतालाही त्यांनी छळण्याचा प्रयत्न केला की तुम्ही या बाजूला फ्लिप ऑन our side त्यांना सोडून द्या, ह्याच्यासाठी दडपण आणलं, पण मोदींनी ते जुमानलेलं नाहीये अजूनपर्यंत. या गोष्टी कशा होतील हे आता सांगता येत नाही, पण ही लष्करी कारवाईची जी ताकीद दिलेली आहे ट्रम्पनी ती मात्र महत्वाची आहे. आणि सुदान पाठोपाठचा दुसरा देश जिथे तुम्हाला ही व्यूहरचना स्पष्ट होताना दिसते आहे तो नायजेरिया ठरलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.